केवळ खेळाडू, विशेषतः महिला खेळाडूंच्या सुरक्षतेसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम्स कोणत्याही पूर्वसूचना न देता आकाशबुद्धीने तोडण्याचे काम ठाणे महानगरपालिकेने केले आहे. आता उच्च न्यायालयाच्या निकालानंतर महापालिका स्पोर्टिंग क्लब कमिटीचे झालेले नुकसान भरून देणार का, असा सवाल 101 वर्ष पूर्ण करणाऱ्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सोमवार दिनांक 16 जून रोजी ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने खेळाडूंच्या सोयीसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम, इनडोअर खेळपट्टी तोडून टाकली. वास्तविक पाहता अनधिकृत बांधकामे तोडताना 2 दिवसाची नोटीस दिली जाते, पण कुठलीही नोटीस न देता ही तोडक कारवाई केल्याचा आरोप स्पोर्टिंगचे सचिव दिलीप धुमाळ यांनी केला आहे. दिलीप धुमाळ म्हणाले, स्पोर्टिंगने बांधलेल्या चेंजिंग रूम आणि इतर गोष्टीसाठी महापालिकेने 12 सप्टेंबर 2022 रोजी नोटीस पाठवली होती, पण त्यानंतर त्यांनी कसलीही कारवाई केली नाही. पण एका न्यायालयीन प्रकरणात 17 जून रोजी अंतिम सुनावणी आणि निकाल अपेक्षित असल्याचे सांगून एक दिवस कारवाई पुढे ढकलण्याची विनंती करून सुद्धा हे बांधकाम 16 जून रोजी तोडण्यात आले. उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या एका जनहित याचिकेवर 9 जून रोजी झालेल्या सुनावणीदरम्यान 17 जून रोजी अंतिम सुनावणी घेण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यामुळे ह्या प्रकरणात उच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत थांबावे, अशी विनंती स्पोर्टिंगच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या प्रकरणात उच्च न्यायालयाने स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या बाजूने निकाल दिला असल्याचे धुमाळ यांनी सांगितले. केवळ न्यायालयीन प्रकरणात निकाल आपल्या विरोधात जाणार असल्याचा अंदाज आल्याने केवळ त्रास देण्यासाठी ही कारवाई केल्याचा आरोप स्पोर्टिंगच्या पदाधिकाऱ्यांनी केला. यावेळी स्पोर्टिंग क्लब कमिटीचे उपाध्यक्ष किशोर ओवळेकर, कार्यकारिणी सदस्या सुषमा मढवी, सदस्य ॲडव्होकेट अमीर शेख, संदीप पाचांगे उपस्थित होते.
तुम्ही सांगा.
मॅडम, काय सांगाल, इथे जो महानगरपालिकेने तोडक कारवाई केलेली आहे, काय तुमचं म्हणणं?
हे लांछनास्पद आहे आपल्या क्लबसाठी. एवढे आमच्याकडे सगळे महारथी महारथी सगळे मेंबर्स आहेत आणि ही जे ग्राउंड बनवलेलं किंवा हे जे ड्रेसिंग रूम बनवलेलं ते हे फक्त मढवी ट्रॉफी ज्या मुली येत होत्या, 16 टीम दरवर्षी खेळतात आणि ते दर दिवशी दोन मॅचेस असतात. टीमला चेंजिंग रूम पाहिजे होतं, एक सहारा म्हणजे एक आसरा पाहिजे असतो तिथं बसायला किंवा काय, त्याच्यासाठी म्हणजे इथून काय कुठले कमर्शियलाइज करायचं नव्हतं कोणाला. त्यामुळे हे जी कारवाई केली ही फार चुकीची आहे. त्याच्यात महानगरपालिकेने लवकरात लवकर ह्याच्यामध्ये आम्हाला रिकन्स्ट्रक्ट
या संदर्भात तुम्हाला महानगरपालिकेने काही नोटीस दिलेली का?
नाही, काही दिलेली नव्हती.
2022 साली.
सर, सर, इकडे, सर, इकडे या. सर, मध्ये या, सर.
सविस्तर सांगा की ही नक्की कारवाई कोणी केलेली आहे?
आणि कोणी याबद्दल
ला काहीतरी नोटीस आपल्याला आली होती.
12 सप्टेंबर 2022 रोजी त्यांनी आम्हाला एक नोटीस सर्व केली की हे तुमचं कन्स्ट्रक्शन जे आहे ते इलिगल आहे, इंडोर अकॅडमी जी आहे ते इलिगल आहे.
समोर
आणि तर त्यामुळे काय झालं की त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की 15 दिवसामध्ये तुम्ही जे आहे ते हे करा. पण त्यानंतर आज तागायत त्यांची कोणतीही नोटीस जी आहे ती या क्लबला सर्व झालेली नाही आणि नव्हती का. मात्र काल अचानक भर पावसामध्ये दुपारी 2:30च्या दरम्यान त्यांची टोटल टीम जी आहे ती आली आणि त्या भर पावसामध्ये त्यांनी हे ड्रेसिंग रूम पण तोडलं. इकडची फॅसिलिटी ज्या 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 फॅसिलिटी ज्या मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी, मुलींसाठी ज्या केल्या होत्या त्या सगळ्या तोडल्या आणि जे वॉशरूम्स वगैरे होते ते पण तोडलं आणि इंडोर जे आहे ते पण त्यांनी नेस्तनाबूत केलं टोटली. आणि ही कारवाई जी आहे, आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही जे आहे ते तुम्ही एक दिवस थांबा, कारण PIL जे आहे ते उद्या PILचा रिझल्ट आहे आणि तो आज जो रिझल्ट लागला, काल ही कारवाई झाली आणि आज रिझल्ट लागला आणि ती PIL आहे, ती याचिका आहे, जनहित याचिका, ती खारिज झाली पूर्णपणे. तर त्यामुळे त्यांना आम्ही जे सांगत होतो, रिक्वेस्ट करत होतो, मला एक कळत नाही की TMCने ही कारवाई जी आहे 2022ला नोटीस दिली आणि काल म्हणजे आदल्या दिवशी जेव्हा रिझल्ट लागणार त्याच्या आदल्या दिवशी जाणीवपूर्वक ही कारवाई जी आहे ती केलेली आहे. आणि आमची ही मागणी आहे की ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशननी ह्याची पूर्ण जबाबदारी घ्यावी, कारण हे ग्राउंड आहे आणि ते छोटी मुलं स्वतःचं क्रिकेट जे आहे हे ग्रासरूट लेवलवरचं मुलांचं जे क्रिकेट आहे ठाण्यामध्ये कित्येक वर्षापासून जे आहे सेंट्रल मैदानमधून सुरू होतं आणि आज जे त्यांनी हे जे केलेलं आहे ती गोष्ट बिलकुल योग्य नाही आहे. आणि आमची ही मला वाटतं ही अति कमी मागणी आहे, परंतु they should say sorry for that की ही कारवाई जी आहे ती नोटीस न देता, 48 तासाची पण नोटीस नाही दिली आणि गेली 3 वर्षे जी आहे कोणतीही नोटीस आम्हाला मिळालेली नाही आहे. आणि हे जाणीवपूर्वक केलेलं आहे, कारण आदल्या दिवशी आज रिझल्ट आहे आणि आदल्या दिवशी आणि त्यांना नोटीस आणि 9 जूनला त्यांनी 17 जून ही आम्हाला तारीख दिली होती आणि PIL जी आहे ती खारिज होणार असं पण त्याच्यामध्ये मेन्शन केलं होतं. त्याचा जे आहे तो पण मी तुम्हाला आत्ता देतो आणि आजचा जो रिझल्ट आहे त्याची नोटीस जी आहे ती तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला मिळेल. आमचे ॲडव्होकेट अमीर शेख जे आहेत ते पण इकडे आहेत.
तुमची आता मागणी काय? मागणी सांगा काय?
आमची मागणी आहे की ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनने हे जे काही केलेलं आहे, हे जे काही प्रचंड नुकसान ह्या क्लबचं केलेलं आहे, ते त्यांनी इमिजिएटली जे आहे ते भरून द्यावं आणि अकॉर्डिंगली जे आहे आम्हाला आमची ड्रेसिंग रूम वगैरे जे ती प्रॉपर पद्धतीने बांधून द्यावी आणि इंडोर फॅसिलिटी पण त्यांनी योग्य प्रकारे जी पूर्ववत आहे ती करावी.
सर, क्रिकेट खेळायला प्रोत्साहन मिळण्यासाठी विविध सोयीसुविधा अशा दिल्या जातात, परंतु अशा प्रकारे कारवाई होते, त्यामुळे मुलांना कितपत याचा आता हे होणार आहे?
नॅचरली हा इम्पॅक्ट जो आहे तो प्रचंड आहे, कारण पावसाळा चालू झालेला आहे. इंडोर फॅसिलिटी जी आहे ती उघड्यावर आहे, कारण 365 दिवस मुलांना क्रिकेट खेळायला मिळावं आणि त्यांची प्रॅक्टिस आणि त्यांचं एन्हान्समेंट व्हावं याकडे आमचं लक्ष असतं. आणि आम्ही त्यांना नॉमिनल जे आहे मेंटेनन्स चार्जेस चार्ज करतो की ज्यामुळे आमच्या स्टाफचा पगार, बिल्डिंगचे टोटल मेंटेनन्स एक 1.5-2 लाख रुपये जे आहेत ते आम्हाला उभे करावे लागतात. ते एक्सपेन्सेस मीट होण्यासाठी म्हणून आम्ही मेंटेनन्स चार्जेस घेतो. याच्यामध्ये आम्हाला कुठलाही प्रॉफिट कमवण्याचा बिलकुल उद्देश नाही आहे, कळलं का? आणि हे तरीही आता ह्या सगळ्या गोष्टी ठप्प झालेल्या आहेत, त्या मुलांना प्रॅक्टिस करता येणार नाही गेले नेक्स्ट 4 मंथ्स.
सर, वैयक्तिक ह्याच्यासाठी कोणीही वैयक्तिक नाही नाही वैयक्तिक ह्याच्यासाठी कोणीही बांधकाम केलेलं नाही, मुलांसाठी हे सर्व बांधकाम केलं होतं.
आकाशापोटी हे केलेली आहे कारवाई.
एक्झॅक्टली.
परंतु असं कोणाला हे त्रास झाला की ज्यांनी ही PIL दाखल केली आणि ही कारवाई करावी लागली त्यांना?
आणि महापालिके आणि अधिकाऱ्यांवर कोणता नेमका दबाव होता की कारवाई कालच झाली पाहिजे?
आता हे त्या अधिकाऱ्यांनाच माहीत, मात्र एक मात्र नक्की मी सांगतो की आमच्या ह्या 102 वर्षाच्या क्लबमध्ये आत्तापर्यंत कधीही आम्ही कोर्टाची पायरी चढलेलो नाही आहे. पण गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये रेग्युलरली चॅरिटी कमिशनमध्ये पण केसेस केल्या गेल्या आणि त्यांचा सगळा निकाल जो आहे तो आमच्या बाजूने लागला आणि त्यामुळे ज्या ज्या केसेस आहेत त्या सगळ्या आमच्या बाजूने आलेल्या आहेत. काही पेंडिंग आहेत त्या पण येतील आणि आजची PIL आहे ती पण आमच्या बाजूने आली. PIL जो आहे किरण पायमोडे म्हणून कोण वागळे इस्टेटला राहणारी व्यक्ती आहे, ती आज ॲबसेंट होती, त्याचा वकील पण आला नव्हता, कळलं का? आणि हे मला वाटतं की हे जाणीवपूर्वक कुणाकडून तरी करून घेण्यात येत आहे.
सर, याच्या विरोधात आता तुम्ही महापालिकेच्या विरोधात काय करणार आहात?
महापालिकेला आम्ही आजच पत्र दिलेलं आहे सकाळी आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही कोणत्या आधारे ही कारवाई केलेली आहे, कोणत्या नोटीस तुम्ही आम्हाला बजावली ती सांगा, कारण 22 नंतर एकही नोटीस आलेली नाही आहे आणि कोणत्या कोर्टाचा कोणता आदेश होता की ज्यानुसार तुम्ही ही कारवाई केलेली आहे ते पण आम्हाला जाणून घ्यायची इच्छा आहे. असं पत्र जे आहे ते आम्ही आज सकाळीच 11 वाजता दिलेलं आहे आणि आत्ता जस्ट हायकोर्टातून मी आलेलो आहे आणि माझे वकील पण माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही ते सक्सेसफुली ती डिफेंड केली आणि PIL जी आहे ती खारिज झालेली आहे. त्यामुळे हा सगळा ते जाणीवपूर्वक ह्या गोष्टी करण्यात येतात की ज्यामुळे ह्या इन्स्टिट्यूशनला त्रास व्हावा, कळलं का? आणि आमचेच काही सभासद आहेत, त्यांनी जे आहे ते काही केसेस केलेले आहेत, चॅरिटी कमिशनमध्ये केलेले आहेत, त्यांनी आता ते हायकोर्टात गेलेले आहेत. अँड we R confident की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लबच्या बाजूने लागतील. आणि TMCने पण मला वाटतं की त्यांची भूमिका जी आहे ती त्यांच्या अधिकाऱ्यांची भूमिका, त्यांच्यावर कोणता दबाव होता या गोष्टी त्यांनी एक्सप्लेन कराव्यात, कारण आमचे सगळे नेते मंडळी जे आहेत ते आमचे सभासद आहेत आणि अतिशय चांगले संबंध आहेत आणि ते कधीही आमच्या कामामध्ये ढवळाढवळ करत नाही. मात्र एक मात्र इथे करतो की I don't know की कोण काय करतंय, TMCवर कोण दबाव आणतंय आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे अधिकारी जे आहेत ते स्वतःहून ही कारवाई करतायत की त्यांच्यावर कोणी दबाव आणून कारवाई करतंय, हे त्यांना जास्त चांगलं माहिती आहे.
सक्षम केव्हा झाले?
या संदर्भात साहेब, उपमुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, या संदर्भात आपण काय त्यांच्याशी भेट घेणार आहात की?
एकनाथ शिंदेची तुम्ही भेट घेणार आहात की याबाबत?
नक्कीच त्यांच्याशी 100%, कारण तुम्ही अतिशय बरोबर प्रश्न विचारला की आमचा तोच आत्ताच आमचा ते तोच डिसिजन चालू होता. जर साहेब आहे त्यांना आमची अगदी वेळ आम्ही मागून घेऊ, त्यांना वेळ मिळाली तर नक्कीच त्यांच्याकडे जे आहे आम्ही तक्रार करू या बाबतीमध्ये की TMCने या पद्धतीने जे काही केलेलं आहे ते योग्य नाही आहे आणि तुम्ही जे आहे तुम्ही पण त्यामध्ये आमचे सभासद आहात तर तुम्हाला पण तो राईट आहे आणि तुम्ही जर बोललात तर नक्कीच TMC जे आहे त्यांनी जी काही कारवाई केलेली आहे ते डेफिनेटली रिव्हर्स करतील अशी आमची आशा आहे, अपेक्षा आहे. आणि आम्हाला असं वाटतं आम्ही नेहमी ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला कोऑपरेट केलेलं आहे. त्यांच्या जे जे काही त्यांच्या मागण्या असतील किंवा जे जे काही त्यांना जेव्हा गरज लागते तेव्हा आम्ही विनामूल्य त्यांना ग्राउंड देतो.
कळलं का? तर ह्या सगळ्या गोष्टी we are there to cooperate with TMC. परंतु TMC कडून जी आमची अपेक्षा होती ती त्या काल त्यांनी पूर्ण नाही केली. जे अधिकारी आले होते ते म्हणाले की आम्हाला आदेश आहेत, त्यामुळे आम्हाला हे करणं आवश्यक आहे. ते त्यांची नोकरी सांभाळतायत असं वाटायला लागलं होतं काल. पण हे जे झालं ते योग्य नाही झालं. ठाण्याच्या एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये 100 वर्ष पुराणी आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऐतिहासिक वास्तू आहे आणि ठाण्यामध्ये हे एक महत्त्वाचं मैदान आहे की जिथे जे आहे मुलांचं क्रिकेट जे आहे ह्या मैदानापासून चालू होतं. आणि ही जी घटना झालेली आहे ती अत्यंत दुःखद आहे. मला वाटतं आमचे मेंबर्स जे आहेत काल भरपूर जण येऊन इथे रडले की आम्हाला असं वाटलं नव्हतं की आमच्या क्लबची अशी अवस्था होईल. पण हे गेले 3 ते 4 वर्षापासूनच होत आहे. मला वाटतं काय की तुम्ही ठाण्यामधलं राजकारण जे आपण सगळे पत्रकार आहात, तर आपल्याला ठाण्यातलं राजकारण कोणत्या पद्धतीने फिरतं याची आपल्याला पूर्णपणे जाणकारी आहे. त्यामुळे let us not talk about की कोणी काय केलंय, पण सगळ्यांना माहित आहे की काय चाललेलं आहे.
पण साहेब, राजकीय बळी पडलं हे क्लब या कारवाईमध्ये राजकीय बळी झालेलं आहे.
मला वाटतं मी असं नाही म्हणणार, कारण का माहिती आहे की जे राजकारणी मोठी मंडळी जी आहेत त्यांनी कधीही ह्या क्लबमध्ये इंटरफिअर केलेला नाहीये. त्यामुळे मी असं नाही म्हणणार की राजकीय बळी वगैरे आहे, बिलकुल नाही. हे केवळ काय की इगोपोटी कोण ना कोणतरी करतंय आणि मला वाटतं की त्यांना देव सुबुद्धी देव आणि ही जी वास्तू आहे ती अशीच राहायला पाहिजे, एवढीच फक्त आमची मागणी आहे.
ज्याला इगो आहे तो राजकारणी आहे का?
आता ह्याबद्दल मी कसं सांगू, कारण आजकाल काय माहिती अजून इलेक्शन नाही झालेलं आहे हो, त्यामुळे सगळेच माजी आहेत, त्यामुळे तो विषयच आपल्याला वाटतं की इथे येत नाहीये.
सर, ही जागा जी आहे ती डिफेन्सची, सेंट्रलची आहे, त्याच्यामुळे महापालिका कारवाई करते कितपत योग्य आहे?
आम्ही त्यांना तेच सांगितलं की हे सेंट्रल मैदान आहे, ही डिफेन्सची जागा आहे, त्यामुळे तुमची खरं म्हणजे तुम्ही इकडे कारवाई नाही करू शकत. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही हे कन्स्ट्रक्शन जे केलं त्याची परवानगी आमच्याकडून घेतली नव्हती. पण मला हा प्रश्न पडला की ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आम्ही परवानगी घ्यायची की डिफेन्स करून घ्यायची, कारण डिफेन्सचे रेग्युलर इथे व्हिजिट्स होतात आणि आम्ही त्यांना हे सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. हे ड्रेसिंग रूम आहे, हे मुलांचं ड्रेसिंग रूम आहे, हे सगळं आहे आणि they are okay with it. त्यांनी कधीही आमच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. पण ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला असं का वाटलं, मला वाटतं हे तेच जास्त सांगू शकतात, त्यांचे अधिकारी, त्यांचं लिगल डिपार्टमेंट सांगू शकेल.
ओके.
कारण काल त्यांनी आम्हाला सांगितलं आमच्या लिगल डिपार्टमेंटच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्या सगळ्या कारवाई.